नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत की लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज. प्रत्येक म्हणजे विवाह करणाऱ्या जोडप्यांना म्हणजे तरुणांना प्रश्न पडत असतो की आपलं लग्न लव्ह मॅरेज होणार आहे की अरेंज मॅरेज होणार आहे. त्याचं आपण कुंडलीद्वारे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. कुंडलीमध्ये 12 स्थानं असतात. या 12 स्थानापैकी सातवं स्थान जे असतं ते विवाह स्थान असतं. या ठिकाणी आपण बघू शकतो सातवं स्थान हे विवाह स्थान आहे. तर त्या स्थानावरून तुमचं लव्ह मॅरेज होणार आहे, अरेंज मॅरेज होणार आहे, तसंच वैवाहिक सुख सुद्धा तुम्हाला आहे किंवा नाही, या सर्व गोष्टीचा विचार हा सप्तम स्थानावरून केला जातो. असे कोणते योग आहेत की विवाह लव्ह मॅरेज होऊ शकतो ते आपण या ठिकाणी बघायचं आहे. लव्ह मॅरेज पहिल्यांदा आपण या ठिकाणी बघू. सातव्या स्थानामध्ये जर मंगळ शुक्र युती असेल, शुक्र हा सुद्धा वैवाहिक जीवनाचा कारक आहे आणि अशा जोडीला जर मंगळ असेल कुंडलीमध्ये तर वैवाहिक जीवनामध्ये म्हणजे लग्न करताना धाडस तुम्हाला चांगलं प्राप्त होतं. म्हणजे जर सातव्या स्थानामध्ये मंगळ शुक्र युती असेल तर पहिला चान्स असतो लव्ह मॅरेज करण्याचा. त्यानंतर नुसता सातव्या स्थानामध्ये शुक्र किंवा तूळ राशीमध्ये शुक्र हा जर योग कुंडलीमध्ये असेल तर सुद्धा लव्ह मॅरेज होण्याचे चान्सेस जास्त असतात. 3 नंबरमध्ये कन्या राशीमध्ये मंगळ शुक्र. आपल्याला माहिती आहे की कन्या राशीमध्ये शुक्र मंगळ हे शत्रुस्थानी म्हणजे शत्रुगृही शत्रूच्या राशीमध्ये समजले जातात. असणं हे अत्यंत धोकादायक असतं. तर या ठिकाणी लव्ह मॅरेजची शक्यता जास्त असते, परंतु या ठिकाणी फसवणूक होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे ज्यांच्या कुंडलीमध्ये कन्या राशीमध्ये मंगळ शुक्र यांची युती आहे त्यांनी अत्यंत सांभाळून लग्न करायचं आहे. शक्यतो मोठ्या लोकांचा आशीर्वाद घेऊन लग्न केलेलं केव्हाही चांगलं. लव्ह मॅरेज करणं अत्यंत धोकादायक असतं. सप्तम स्थानामध्ये मंगळ शुक्र या ठिकाणी मगाशी सांगितल्याप्रमाणे आता बघायचं आहे अरेंज मॅरेज कोणत्या योगामुळं होतं. अरेंज मॅरेज होतं याचा अर्थ काय आहे की प्रेम विवाहामध्ये तेवढं धाडस त्या व्यक्तीला मिळत नसतं. आता या ठिकाणी काय आहे, सप्तम स्थानामध्ये शनी.
सप्तम स्थानामध्ये जर शनी असेल तर वैवाहिक सुखाच्या बाबतीमध्ये सुद्धा आणि लव्ह मॅरेज करायला सुद्धा तितकंसं धाडस त्या व्यक्तीमध्ये नसतं. म्हणजे तो लव्ह मॅरेज करण्यासाठी ती व्यक्तीला जो अविचार करावा लागतो तो अविचार सप्तमात शनी ज्यांच्या कुंडलीमध्ये आहे तो विचार करू शकत नाही. ते अत्यंत खोलवर जाऊन विचार करत असतात. म्हणजे लग्न केलं, उद्या पटलं नाही, मग त्यांचं काय, मग आपलं काय होणार, मध्यस्थी काय करणार, मग सगळ्या अशा गोष्टी, त्यांची आपली मुलांचं काय होणार, त्यांचं आयुष्य काय होणार, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर सप्तम स्थानामध्ये शनी असेल तर इतका विचार खोलवर केला जातो आणि इतका खोलवर विचार करणारे कधीच लव्ह मॅरेज करू शकत नाही. त्यानंतर शनी आणि शुक्र एकत्र असणे. शुक्र हा वैवाहिक जीवनाचा कारक आहे आणि जर शनी शुक्र एकत्र असतील याचा अर्थ शनी हा मागं खेचणारा ग्रह आहे शुक्राला. त्यामुळे जरी मनातून वाटत असलं तरी वैवाहिक जीवनामध्ये लग्न करताना ते तितकंसं धाडस ते दाखवू शकत नाहीत. मध्ये आपण अमोल पालेकरचा जो पिक्चर बघितला, पूर्वी आला होता छोटी छोटी बातें म्हणून, त्याच्यामध्ये अशोक कुमार कसा अमोल पालेकरला सुधरवतो आणि त्याचं जे पहिलं एक तासाचं कॅरेक्टर दाखवलेलं आहे ते बरोबर या युतीशी जुळलेलं कॅरेक्टर आहे. म्हणजे ओळख करण्यामध्येच वर्ष 2 वर्ष जातात, मग त्याच्या पुढं लग्न कधी करणार, असा हा शनी आणि शुक्र युती आपल्याला अनुभव दाखवतो. त्यानंतर शुक्राबरोबर गुरु असणे सुद्धा हे अरेंज मॅरेज होण्याचं कारण आहे. कारण शुक्र हा वैवाहिक जीवनाचा कारक आणि गुरु हा शिक्षणाच्या बाबतीमध्ये चांगलं वर्तवणूक ठेवणारा असा हा गुरु आहे. म्हणजे गुरु हा देवांचा गुरु आहे आणि शुक्र हा दैत्यांचा गुरु आहे. तर असे हे जर गुरु आणि शुक्र एकत्र असतील तरी सुद्धा लव्ह मॅरेज होत नाही, अरेंज मॅरेजच त्या व्यक्तीचं होतं. तुम्ही तुमच्या कुंडलीचा अभ्यास करू शकता, सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि जरी तुम्हाला काही प्रश्न असतील तुमच्या कुंडलीबद्दल तर आमच्याशी संपर्क करू शकता. 9822119472 हा आपला फोन नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे. ह्याच्यावर तुम्ही तुमची जन्मवेळ, जन्मतारीख पाठवू शकता. कोणताही प्रश्न असू दे, मृत्यू षडाष्टक योग येत असू दे, कुंडली जमावायचे म्हणजे कशी जमती हा प्रश्न असू दे, तुम्ही आमच्याशी कोणत्याही वैवाहिक जीवनाच्या बाबतीमध्ये कुठलाही प्रश्न असू दे तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.